तर आपण जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे किती वर्षापासून खत वापरताय?
जवळजवळ आता आपल्याला 10 वर्ष झाले. 10 वर्षापासून आपण खत वापरतोय.
10 वर्ष.
गेल्या वर्षी जवळजवळ 12 एकरसाठी आपण खत वापरलेले.
तर त्याचा काय फायदा वाटला तुम्हाला?
त्याचा फायदा असं म्हणजे जवळजवळ ॲव्हरेजमध्ये पण बदल झाला.
हम्म, हम्म.
4+ म्हणजे 150 क्विंटल ॲव्हरेज निघालेले आहे आपल्याला एकरी.
हम्म, हम्म.
आणि आता टिकवून क्षमता जवळजवळ आता 6 महिने झाली, तुम्ही बघू शकता आता एकदम चांगल्यापैकी माल टिकला आहे. म्हणजे आतापर्यंत एवढा माल टिकला आहे.
हो.
हा, पण इतर शेतकऱ्यांचा जो आतापर्यंत जो माल राहायचा तो या वर्षी राहिलेला नाही.
हां.
रासायनिक खत वापरल्यामुळं बऱ्यापैकी जवळजवळ चाळ्या मोकळ्या झालेल्या आहेत.
हम्म.
जवळजवळ चाळीतून पाणी निघालेलं आहे.
निघाले.
तसं आपलं पाहतात खाद निघाली कोरडी प्रमाणात, एकदम वल्ला कांदा अजिबात नाही.
हम्म. हो.
म्हणजे टिकवून क्षमता एकदम चांगल्या प्रकारे झाली.
म्हणजे 100% रासायनिक खतावरचा जो कांदा आहे त्याच्यातून पूर्णपणे कांदा सडला आणि त्याच्यातून जे काळं पाणी निघतं कांदा सडल्यानंतर ते परिपूर्ण सडलेला कांदा आहे त्यांचा.
हा,
आणि कांदे मार्केटला त्यांच्याकडे आज न्यायला कांदे नाही.
नाही,
आज तुमच्याकडे कांदे किती आहे शिल्लक?
आता जवळजवळ 12 ट्रॅक्टर कांदे शिल्लक आहे अजून.
म्हणजे 2 कप्पे तुमचे भरलेले आहेत आणि हा मार्केटसाठी ट्रॅक्टर रेडी.
हा, मार्केटसाठी आता आज भरले. रासायनिक खताचे जवळजवळ किमती ज्या 1800 रुपयाला गुणी झाली, त्याच्या तुलनेत ह्या जवळजवळ 2-3 गोण्या द्या आपल्याला, म्हणजे तो एक फायदा झालेला आहे.
हो हो. म्हणजे हे जवळजवळ 3 गोण्या जर रासायनिक खताच्या किमतीमध्ये या जवळजवळ तुम्हाला 6 गोण्यांचं किट आहे.
6 गोण्यांचं किट मिळून जात. ते 3 टाकायच्यात, या 6 गोण्या पडून जाते आपल्या एक एकरासाठी.
आणि इतर रासायनिक खत तुम्ही किती प्रमाणात कमी केलेले आहे इडून माग?
रासायनिक खत म्हणजे आमच्या एकरी 3 बॅग व्हायच्या तळातच, जमिनीला जो बेसल डोस राहायचा ना आपला, तो तळातच 3 गोण्या व्हायच्या.
हो.
आता तो एकच गोणी टाकतो आपण तुमच्या या किटमध्ये.
बघू शकताय इतर रासायनिक खत जवळजवळ किती प्रमाणामध्ये वापर होता, जवळजवळ 8 ते 10 गोण्या वापर होत जायचा. आणि रासायनिक खताच्या 10 गोण्या टाकल्यानंतर इकडची जमीन कशी आहे तर ती जमीन बघितली तर एकदम चाटड खडगत वजा झालेली आहे आणि जमिनीतलं पाणी मोचड झालेलं आहे. या भागामध्ये खूप शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे की त्यांना 1 किंवा 2च ट्रॅक्टर कांद्याचा ॲव्हरेज मिळालेला आहे आणि शेतकरी बंधूंना जवळजवळ 180 क्विंटलचा ॲव्हरेज एकरामध्ये मिळालेला आहे. ही जी चिकट जमीन आहे आणि पाणी खराब असल्या कारणाने इकडे ॲव्हरेज मिळत नाही. योगेश भाऊ खोंड यांचे कांदे जर बघितले तर आज जवळजवळ 12 ते 14 ट्रॅक्टर कांदे चाळीमध्ये शिल्लक आहे आणि 2 कप्पे भरलेले आहेत. तर त्यांनी गेल्या वर्षी जवळजवळ 12 एकरासाठी वापरलेलं होतं आणि आता त्यांना रोपासाठी आम्ही गेल्या वर्षी 1.5 एकरासाठी रोपाला खत दिलेलं होतं आणि चालू वर्षी पुन्हा आपण त्यांना आता 1.5 एकर रोप टाकायचं होतं आणि त्यांना कांदा स्पेशलचं 2 एकरचं किट आणून दिलेलं आहे. आणि आज चाळीवर आलो असता तर आम्हाला पण आनंद झालेला आहे की एवढे दिवस जवळजवळ 7/10/2025 पर्यंत जर कांदे टिकलेले आहेत तर खूप चांगल्या क्वालिटीचे कांदे आहेत आणि ते गेल्या 10 वर्षापासून वापरताय. आज त्यांना खूप आनंद झालेला आहे की सर आमचे कांदे तुमच्या खतामुळे चांगले टिकलेले आहेत. धन्यवाद शेतकरी बांधव.